दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रेनगर अ, फेडरेशनसाठी उजनी जलाशयातून एन टी पी सीच्या पाईपलाईनमधून चोवीस एम एल डी पाणी देण्यासंदर्भात जी शासनाने मंजुरी दिली होती, त्याचा अधिकृत करार आज रोजी रेनगर फेडरेशनकडून डिपॉझिट स्वीकारून अ, रेनगर फेडरेशन आणि कार्यकारी अभियंता, उजनी धरण व्यवस्थापन विभाग, भीमानगर यांच्यात हा करारनामा सहा वर्ष कालावधीसाठी साक्षांकित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
एकमेव म्हणजे Sahyadri News Network.